नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण रिले कितीवर ते सेट करायला पाहिजे, 3 HP ते 30 HP पर्यंत मी सांगणार आहे. आणि रिले आणि स्टार्टर संबंधित संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण पुन्हा तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही हा जर व्हिडिओ संपूर्ण बघितला तर. शेतकरी मित्रांनो, ओव्हरलोड थर्मल रिले कार्य जे आहे ते ट्रिप मोटर करण्यासाठी त्याचं कार्य आहे. म्हणजे जास्त जर लोड झाला ॲम्पियरचा तर तशा वेळेला मोटर जर जास्त ॲम्पियर घ्यायला लागली तर त्यावेळेला ट्रिप करण्यासाठी ह्याचं कार्य आहे. आणि ज्या वेळेला स्पार्किंग होतं किंवा शॉर्ट सर्किट होतं त्यावेळेला पण ट्रिप करतं आणि मग आपल्या मोटरचं सुरक्षा करतं. आता हे ट्रिप होतं, हे खोलून देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ट्रिप झाल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरचा सप्लाय पूर्णपणे बंद करतं आणि हे जे कॉन्ट्रॅक्टर आहे तर ही सोडून देतं. करत असेल तर आपण रिले चेक केला पाहिजे आपला, जेणेकरून सारखा ट्रिप का होतोय. काय काय शेतकरी बांधवाच्या कमेंट असतात, आमचे सारखाच मोटर स्टार्टर सोडून देते, 5-10 मिनटं चालते आणि मोटर सोडून देते. तर का सोडते आणि कशा पद्धतीने चेक करायचं मी आता तुम्हाला रिले खोलून दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ह्याच्यावरती कंटिन्युटी चेक करायची, रिलेचा चालू आहे किंवा खराब आहे किंवा कशा पद्धतीने वर्क करते आतलं संपूर्ण मी या ठिकाणी तुम्हाला खोलून दाखवणार आहे रिले. तर व्हिडिओ आत्तापर्यंत लाईक केली नसली तर व्हिडिओला लाईक करून घ्या. तर बघू शकता आपल्याला चेक करायचं आहे पहिल्यांदा हा पॉईंट, तर कंटिन्युटी अशा पद्धतीने येते म्हणजे आपला हा पॉईंट चालू आहे. आणि ह्याच्यानंतर चेक केल्यानंतर पुढं कंटिन्युटी आपली आली नाही पाहिजे. तर अशा पद्धतीची ज्या पॉईंटला लावतोय ती येते का आपल्याला चेक करणं गरजेचं असते. बघू शकता अशा प्रकारे कंटिन्युटी येणं गरजेचं आहे. आणि आता चौथा जो आहे तो हे जी लिंक आहे त्याच्यामुळे इथं कंटिन्युटी येणं गरजेचं आहे. लिंक जर असेल तर, लिंक काढली असेल तर इथं कंटिन्युटी येणार नाही. लिंक शक्यतो काढू नका, इथनं सप्लाय या 4 नंबरच्या पॉईंटला येतोय का नाही बघण्यासाठी लिंक राहू द्या. आणि आता हे झालं आणि आता तुम्हाला दाखवतो दुसरे. आता ही जी दोन इथं कंटिन्युटी आहे बंदचं बटन, हे बंद आता चालूमध्ये आपल्याला कंटिन्युटी आली पाहिजे आणि बटन बंद केल्यानंतर कंटिन्युटी गेली पाहिजे. तर हा आपला चालू बंदचा पॉईंट चालू आहे. आणि तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आपण बंद पॉईंटला कंटिन्युटी येते. आता बटन बंद केल्यानंतर कंटिन्युटी जाणार आणि आवाज बंद होणार, हे का. तर ह्या अशा पद्धतीने वर्क करते. आणि इथं मात्र आता कंटिन्युटी येणार नाही, परंतु ज्या वेळेला मी बटन दाबल चालूच त्यावेळेला कंटिन्युटी चालू होणार.
बघू शकता, बटन दाबलं आवाज यायला चालू, बटन सोडलं बंद. तर हे आपलं ओके पॉईंट आहे. तर अशा पद्धतीनं चेक केला जातो. तर शेतकरी मित्रांनो, आपला टोटल रिले हा अशा पद्धतीनं दिसतो. डिझाईन अशा पद्धतीनं आहे रिलेची. तर इथं कॉपरचं असं पट्टीला एक असं गोल गोल वाइंडिंग केल्यासारखं आहे, तिन्ही पॉईंटला आहे. म्हणजे ज्या वेळेला आपला रिले ओव्हरलोड होतो, म्हणजे समजा आपण 12 आपली मोटर घेत असेल ॲम्पियर आणि आपण 12वर किंवा 13वर सेट केलेला असेल आणि ज्या वेळेला करंट सप्लाय कमी जास्त होतो त्यावेळेला मोटर जास्त ॲम्पियर घ्यायला चालू करते. अशा वेळेला काय होतं तर हे मॅग्नेटसारखं तयार होतं आणि ह्याला ट्रिप करतं. आता कशा पद्धतीने ट्रिप करते मी तुम्हाला दाखवतो. ह्या पट्ट्या अशा थोड्या पुढे सरकल्या जातात. आता मी तुम्हाला ह्या स्क्रू ड्रायव्हरनं ढकलून दाखवतो. इथं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं पुढं जातं ते. तर इथं ट्रिप झालेलं आहे. म्हणजे आता ही बंद जे बटन आहे तर बंद बटन पूर्णपणे मागं सरलेलं आहे आणि इथं ही जी हे आहे ती पूर्ण चिटकलेलं आहे. तर आता आपल्याला मोटर चालू होणार नाही. तुमचा ऑटो स्विच असू द्या किंवा नसू द्या, तर टोटल पूर्णपणे हे ट्रिप झालेला आहे आपला रिले. तर आता ट्रिप झाल्यानंतर आपल्याला सिंपल खोलण्याची गरज नसते किंवा काय करण्याची गरज नसते. अशा वेळेला ट्रिप झाल्यानंतर आपण फक्त बंद बटन जे आहे ते पुश करायचं आहे. ते पुश केल्यानंतर नॉर्मल कंडिशनला पूर्णपणे येऊन जातं. तर अशा पद्धतीचं वर्किंग आहे. ओव्हरलोड थर्मल रेट बघू शकता, अशा पद्धतीचं नॉर्मल वर्किंग आहे. इथं स्प्रिंग असतात आणि अशा पद्धतीनं वर्क करतं हे. आणि आपण अशा पद्धतीने केलं का पुन्हा पूर्वत ह्याच्यात येतं आणि हा पॉईंट हे असतो. आणि ह्या चालू करायचा जो पॉईंट आहे तो पूर्णपणे इथं पॉईंट असतो याचा. हे दाबल्यानंतर अशा पोझिशनला येतो हा पॉईंट. तर अशा पद्धतीने वर्क करतं. आणि हे जे बटन आहे तुम्ही बघू शकता, कमी करेल तसं ही पट्टी पुढे येते आणि ह्या दोन पट्टीच्या मध्ये गॅप नॉर्मल राहतो. आणि जर तुम्ही जास्तीचा रिले वाढवत जाईल तसा पट्टी पाठीमागं पाठीमागं जाते आणि दोन पट्टीच्या मध्ये तुम्हाला गॅप भरपूर आलेला असेल. म्हणजे ह्याच्यावर ते ॲम्पियर सेट होतं आपलं. जास्तीची हीट झाली की ट्रिप होतं. ह्या अशा पद्धतीचं आहे. आणि हे जास्त हीट केव्हा होतं तर ॲम्पियर मोटर जास्त आपण सेट केलेल्यापेक्षा जास्त घेतलं का हे कॉईल सारखं जे आहे हे मागटलं तर हे गरम होणार. गरम जास्त झालं का हे पूर्णपणे अशा पद्धतीनं ट्रिप करतं. नॉर्मल सरकत असतं फक्त हे. नॉर्मल सरकलं का ही ट्रिप होते आणि ही बंद बटनाचा भरपूर गॅप येतो आणि मोटर चालू होत नाही. आणि पुन्हा आपल्याला चालू करण्यासाठी बंद बटन दाबायचं आहे.
आणि त्यानंतर आपण चालू बटनाने बंद चालू करू शकता किंवा तुमची ऑटो असेल तर ॲटोवर मोटर चालू होते. तर अशा पद्धतीचं हे जे वर्किंग आहे, त्यामध्ये रिलेचं प्रकार भरपूर येतात. पहिला तर 3 HP ते 5 HPसाठी वापरू शकता. त्यामध्ये 6 ते 10 अँपिअरचा असा रिले मिळतो मार्केटमध्ये आपल्याला किंवा स्टार्टर पण मिळतो. तर दुसरा येतो तो 9-14 प्रकारचा. तर माझ्या हातात आहे, बघू शकता तुम्ही, 9-14चा आहे. हा तुम्ही 5 HP ते 7.5 HPला वापर करू शकता ह्याचा. दुसरा जो प्रकार येतोय तो 11-18चा येतोय. यामध्ये तुम्ही 7.5 HPचा वापर करू शकता, 10 HPला वापर करू शकता, 12.5 HPला वापर करू शकता. तर पुढला प्रकार जो रिलेचा आहे तो 13 अँपिअर ते 22 अँपिअरचा येतो. मग तुम्ही त्यामध्ये 13-22चा 7.5 HPला वापर करू शकता, 10 HPला वापर करू शकता, 12.5 HPला वापर करू शकता. तोच रिले तुम्ही 15 HPला करू शकता. प्रकार जो रिलेचा आहे 20 अँपिअर ते 32 अँपिअरचा तो आहे रिलेचा प्रकार. त्यामध्ये तुम्ही 15 HPला वापर करू शकता, 20 HPला करू शकता, 25 HPला करू शकता आणि 30 HPला पण त्याचा वापर करू शकता. साधारणपणे आपल्या शेतकरी बांधवाकडे 30 HPपर्यंत मोटर आहे, तर त्याचा आपल्याला वापर करता येतो. आता रिले नक्की कितीवरती सेट करावा हा प्रामुख्यानं प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये येतोय. तर रिले एकदम सोपी ट्रिक सांगतो तुम्हाला मी. समजा तुमची 7.5 HPची जर मोटर असेल, HPच्या दीडपट अँपिअर घेते, म्हणजे 7.5 HP जर मोटर असेल तर 11.25 अँपिअरपर्यंत मोटर घेऊ शकते तुमची सरासरी. जर 11.25 जर अँपिअर तुमच्या मोटरने करंट घेतला तर तुम्ही किती सेट करायला पाहिजे? तर तुम्ही 12वर सेट करू शकता किंवा 13 अँपिअरवरती सेट करू शकता. तुमच्या हे जो आहे नॉब हा तुम्ही वाढवून पुढं 13-14पर्यंत ठेवू शकता. 11 अँपिअर जर घेत असेल तर 1 ते 2 पटी अँपिअरनं तुम्ही वाढवू शकता. 1 ते 2 अँपिअरनं वापरलं तरी काय हरकत येत नाही. त्याच्या पुढं जास्त ठेवू नका, जेणेकरून जास्त करंट घ्यायला लागली तर ट्रिप होणार नाही. जर जास्त सेट केला तर मोटर ट्रिप होणार नाही, मोटर तशा वेळेला आपली जळू शकते. हे जे आता सांगितलं मी, हे ज्यांना चांगल्या पद्धतीनं व्होल्टेज मिळते त्यांच्यासाठी हे 100% लागू होते. आता काय शेतकरी बांधवांची लाईट आणलेली असते केबलवरती किंवा DP पासून भरपूर लांब असते, मोटर त्यांची. अशा शेतकरी बांधवांना हे वर्क होणार नाही, कारण तिथं काय होते, व्होल्टेज लॉस झाल्यामुळं अँपर मोटर जास्त घेते. तर त्यांनी कसं सेट करायचं ह्याच्यावरती सांगतो मी आता. तर तुमची मोटर लांब असेल केबलवरती 500 फूट, 1000 फूट, 1200 फूटपर्यंत शेतकरी बांधव काय काय घेऊन जातात आणि काय काय जणांची लाईन टाकलेली असते LTची, परंतु DPपासून व्होल्टेज त्यांना प्रॉपर मिळत नाही. करायचं आहे तर क्लॅम्प मीटरनं आपलं प्रॉपर व्होल्टेज किती मिळते, किती अँपर घेते ही बघणं गरजेचं आहे त्या शेतकरी बांधवांनी. समजा तुमची 10 HPची जर मोटर असेल आणि 18 जर अँपेअर तुमची मोटर घेत असेल तर तुम्ही तशा वेळेला 19 किंवा 20 वरती तुम्ही रिले सेट करू शकता. ज्या अँपेअर जेवढी घेते त्याच्यापेक्षा 1 ते 2 अँपेअरनं वाढीव तुम्ही ठेवू शकता, तुमची चांगल्या पद्धतीनं मोटर चालणार. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.